हुश, घेतला एकदाचा मोकळा श्वास. शिक्षण, नोकरी, धंद्यासाठी खेडेगाव सोडून आलेल्या आणि घड्याळाच्या काट्यासवेत धावून घामाघूम होणाऱ्या चाकरमणी जीवाला पैसा अडका हाती घेऊन जितका दिलासा मिळत नाही ना, त्याहून कैक पटीने आनंद खेडेगावात त्याच्या घराकडे परतताना मिळतो. महिन्याअखेरी चार पैसे हाती गाठण्यासाठी महिनाभर जीवाचं रान करणाऱ्या जीवाला मोकळा श्वास घेता येतो तो फक्त 4 दिवसांची सुट्टी गावी रमवण्यात. त्यात गाव स्वर्गाहून सुंदर कोकण असेल तर विषयच न्यारा. तसाच काहीसा माझा हा गावाकडे जाण्याचा एकट्याने प्रवास, प्लस विंडो सीट आणि अचानक केली बुकिंग, त्यानं पदरी पडलेली शेवटची सीट, तीही STची. म्हणजे प्रवास कसा खडतर आदळआपट होत हाडं खुळखुळीत होईस्तोवर. पण या सगळ्याकडे दुर्लक्ष झालं ते गावच्या ओढीने. त्या ओढीवर उन्हाळ्यात केलेल्या प्रवासात कोकणातल्या निसर्गाने किमया केली. हवेच्या रेषेत नागमोडी वळणावर धावत्या गाड्या, गर्द हिरवी झाडी आणि त्या झाडीतून येणारी शुद्धगार हवा, वाहतं निर्मळ स्वच्छ पाणी, गाई गुरे, पक्ष्यांचा किलबिलाट, गावच्या मातीचा सुवास, असं हे प्रसन्न वातावरण न्याहाळताना प्रवास गुहागर तालुक्यापर्यंत झाला. पहाटे सुरू केलेला प्रवास सांज होत आली तरी संपला नव्हता. कमीत कमी 7 ते 8 तासाचा प्रवास कधी कसा 12 ते 13 तासावरती लांबवला गेला कळलंच नाही. मी मूळची तळवली गावची, गुहागर तांबटवाडी हे माझीचं आजोळ आणि आजचा मुक्काम हा मामाच्या गावी.
तू येणार होतीस म्हणून मी धावत होती.
चला, हाय कर.
हाय.
नमस्कार मंडळी, मी कशिश बारे पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते आपल्या चॅनलवरच्या आजच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मी अशी आशा करते की तुम्ही सगळे मस्त आहात, मजेत आहात, खुशाल आहात. असंच आयुष्यभर सुखी समाधानी राहा. आयुष्य मनसोक्त मोकाट होऊन जगा, कारण मित्रांनो आयुष्य कसं कोडे ना, जे जगल्याशिवाय सुटत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयुष्य हे क्षणभंगूर आहे. एकदा निघून गेली वेळ ही पुन्हा माघारी येत नसते. त्याच्यामुळे जो क्षण ज्या क्षणी जसा पदरी पडेल तो क्षण तसा जगून घ्या.
मी जाते वरती, चल.
बाकी हे सगळं पटलं तर घ्या, नाहीतर सोडून द्या. तर आता आपण कोकणात आलेलो आहोत उन्हाळ्याची सुट्टी घालवायला आणि आज आपण खास मामाकडे आलेलो आहोत गुहागरमध्ये, गुहागर खालचा पाट तांबटवाडी.
ए, लपलास काय
आणि धमाल मजा येणार आहे. आणि आपली चिल्ली पिल्ली, हाय कर श्लोक, हाय हाय आरू, हाय कर, हाय कर.
हाय.
चला तर मंडळी घरी जाऊया.
खूप मजा येते. मी माझ्या आईची दीदी, माझ्या आईची दीदी, कोणती माझी दीदी.
तर मंडळी, अशा प्रकारे आपण जेव्हा आलो संध्याकाळी 7 वाजता तेव्हा मस्त उजेड होता आणि थोडं फ्रेश होईपर्यंत लगेच अंधार झालेला आहे. तर मस्त वातावरण आहे बघा, काय हिरवळ पसरले. आणि अशाच कोकणची ही सिरीज आहे. थोडे दिवस आपल्याला सुट्टी आहे, तर आपण बरेच दिवस आता कोकणामध्ये घालवणार आहोत. तर कोकणावरती व्हिडिओ येत राहतील, तुम्ही ते व्हिडिओ पहा आणि तुम्हाला ती आवडेल, तुम्ही ते एन्जॉय करा असं मी अशा अपेक्षा करते. आणि आज आपण कोकणामध्ये मामाकडे आलेलो आहोत, तळवडीत नाही आहोत तर गुहागरला आलेलो आहोत मामाकडे. आणि खास निमित्त असं की आज मोठ्या मामांचा 75वा वाढदिवस आहे आणि तो वाढदिवस साजरा करण्यासाठी सगळे घरातले सदस्य आलेले आहेत. मामा, ताई, वहिनी, दादा सगळे, भाऊजी वगैरे आलेले आहेत. त्यांची सगळी चिल्ली पिली बिल्ली सगळे आलेले आहेत आणि घर सगळं भरलेलं आहे आणि घराचं गोकुळवण झालं आहे. तर तेच आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडेल. चला, आज मामाकडे मुक्काम म्हणजे आवडीचा आणि सवडीचा विषय. त्यात खास कारण म्हणजे मोठ्या मामांचा 75वा वाढदिवस. मोठे मामा म्हणजे सर्वांचा आदर्श आणि त्यांच्याशी प्रत्येकाचं नातं म्हणजे जिव्हाळ्याचं. लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत प्रत्येकालाच मामाबद्दल आपुलकी, जिव्हाळा आणि आदर्श आहे. त्याहून अधिक म्हणजे मामांचा दरारा आणि त्यांच्याबद्दल असलेली प्रत्येकाला आदरयुक्त भीती. मी मामांना घाबरते असं नाही, पण आजही त्यांच्या नजरेला नजर मिळवताना माझी मात्र पळताभुई थोडी होते. त्यांच्यासमोर नकळत आदराने मान खाली जाते. मामा त्यांच्या आयुष्यात कुटुंबासाठी आणि कुटुंबाच्या प्रत्येक सदस्यासाठी इमानाने झटले आहेत. मामांचा शब्द आजही घरात पाळला जातो. मामांचा निर्णय हा आजही घरात अखेरचा निर्णय असतो. म्हणूनच आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त घरातला प्रत्येक सदस्य स्वतःचा वाढदिवस असल्यासारखा मानाने मिरवत आहे. मी, आई, ओमकार, मोठे मामा, पमी मामी, अण्णा मामा, सरू मामी, भाई मामा, वसुधा मामी, सुषमा मामी, ओमकार दादा, बाबा दादा, प्राप्ती वहिनी, प्रशांत दादा, जान्हवी वहिनी, मया दादा, माधवी वहिनी, प्रीतीताई, योगेश भाऊजी, पिंकाताई, श्लोक, अथर्व, कादंबरी, आराध्या, चिन्मय, स्मित, शुभम, अधिरा, रिषभ. अरे बापरे, अशा जवळजवळ 30 एक माणसांनी घर भरलेलं होतं.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Baba. Happy birthday to you.
या तुम्ही आई तुम्ही या इकडून ते परत येते.
आपण इकडे.
अरे बापरे, अशा जवळजवळ 30 एक माणसांनी घर भरलेलं होतं. आजच्या जमान्यात विखुरलेली भाऊबंदकी असताना देखील घराचं असं गोकुळवळ पाहणं आणि त्याचा एक भाग असणं म्हणजे नशीबवानच. मोठ्या दिमाखात अगदी साध्या घरगुती पद्धतीने मामांचा वाढदिवस साजरा केला. चिकन बिर्याणीचा खास बेत ठेवला आणि अधिक जण असल्याकारणाने 2 पंक्तीत जेवण उरकलं. असा हा आजचा दिवस अविस्मरणीय ठरला. मंडळी, मस्त चिकन बिर्याणीचा बेत होता आज आणि मस्त आपलं जेवण वगैरे झालेलं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता रात्रीचे ठीक 12 वाजत आलेले आहेत आणि आपण मस्त फिरायला आलो जरा काळोखात एकटेच. दिसतंय की नाही काय माहिती तुम्हाला. गोप्रोची इतकी क्वालिटी नाही मित्रांनो, त्याच्यामुळे एकदम स्पष्ट दिसणार नाही. आणि कोकणामध्ये कसं आहे, आपण बिंदास रात्रीचं फिरू नाही शकत. तर तुमच्यामध्ये गट्स असतील तुम्ही फिरू शकता, नाहीतर तुम्हाला कोकणात तुम्ही बरेच असे किस्से ऐकले असतील भयानक वगैरे, भूताचे वगैरे किंवा इतर असे. तर ज्याला भीती नाही वाटत काळोखाची, अंधाराची किंवा भूत या सगळ्या गोष्टीची, तर तो व्यक्ती असा बिंदास फिरू शकतो रानामध्ये, जंगलामध्ये. तर गरम होतं म्हणजे झाडाचं पानसुद्धा हलत नाही आहे. ओ शिट, लाईट गेली. आपला टॉर्च काम करायचं बंद झालं मित्रांनो. ऑन. मोबाईल सुद्धा मध्ये मध्ये धोका देतोय, मध्येच टॉर्च बंद झाला आणि लक्क काळोख. तर असंच आपण शतपावली करायला आलोय. बिर्याणी जास्त झाले आणि थोडंसं हवा खायला आलेलो, पण झाडाचं सुद्धा तुम्ही बघू शकता इकडे उजेड तुम्ही दिसत असेल, झाडाचं थोडं पण पान हलत नाही, पूर्ण लक्क काळोख आहे आणि खूप गरम होते, खूप जास्त प्रचंड गरम होते. काही ठिकाणी कोकणामध्ये काही विभागांमध्ये पाऊस पडायला सुरुवात झाली, पण अजून आमच्या या पट्ट्याला अजून पाऊस पडायला सुरुवात झाली. आणि इकडे प्रत्येक ग्रामस्थ किंवा प्रत्येक शेतकरी वर्ग हा पावसाची आतुरतेने वाट बघत आहे आणि लवकरात लवकर पाऊस पडू दे, कारण गरमी खूप आहे. चला तर मग मंडळी, आजचा हा छोटासा व्हिडिओ इथेच थांबूया आणि उद्याच्या भागात भेटूया. उद्या काहीतरी नवीन दाखवले. आणि आत्ता आज बरीच धावपळ असल्याकारणाने घर दाखवता नाही मामाचं. आणि आता अर्धी माणसं झोपलेली आहेत, त्याच्यामुळे मामाचं घर उद्या सकाळी उठून दाखवेन. तोपर्यंत सध्यापुरती शुभरात्री, काळजी घ्या, बाय. सुप्रभात मंडळी. आणि मस्त सकाळ झाले आणि सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि पक्ष्यांचा किलबिलाट तुम्ही ऐकताय. आणि काल रात्री आपण इकडेच फिरत होतो आणि हे तुम्हाला काळोखात मी माड दाखवत होती जे दिसत नव्हते आपल्या गोप्रोमधून. आणि ती जागा आणि आपण इथे ते पुढे संपूर्ण जंगल आहे आणि इथे मामाचं घर आणि मामाच्या घराच्या मागे पूर्ण जंगल आहे. इथे आपण रात्रीचं असं फिरत होतो. पक्ष्यांचा किलबिलाट ऐकताय काय मंडळी? ती मस्त सुखद वातावरण वाटतंय. तर मंडळी अशा प्रकारे चालत चालत आपण आता जंगलात पुढे आलेलो आहोत आणि तिथे घर आपलं खूप मागे मामाचं आणि ते हे इलेक्ट्रिक हाऊस आहे, ते पूर्ण लोड शेडिंगचं वगैरे काम होतं. आणि ते विहीर आहे आणि ते विहिरीच्या बाजूला एक वाहतं झर आहे, पण इतकं ऊन आहे ना आणि जून महिना सुरू झाला तरी पावसाला अजून सुरुवात नाही झाली, त्याच्यामुळे सगळेच पाण्याचे जे साठे आहेत ते आटले गेलेले आहेत. आणि वाहतं पाणी बघायला खूप मजा येते, पण तेच आटलेले झरे बघायला कसे दिसतात ते आपण बघूया. हे बघा कसं दिसतंय. इकडे पण एक वाट जाते, ती वाट जंगलात जाते. आणि इकडे ही वाट सरळ मामाच्या घरी आणि इथून आपण गुहागर डेपोमध्ये सुद्धा जाऊ शकतो. इथून आपण सरळ सरळ चालत गेल्यानंतर. आणि जसं आटलेला झरा पाहिला तसंच तुम्ही तुडुंब भरलेल्या विहिरीसुद्धा पाहिल्या असतील. तर आता आपण आटलेली विहीर बघूया कशी दिसते. हे बघा विहिरींची अवस्था. आणि ही सुद्धा वाट पुढे जंगलात जाते.
मस्त आपण आता एक्सप्लोर करणार आहोत, पण पावसाची सध्या आता किती गरज आहे किंवा पाणी किती महत्त्वाचं आहे किंवा पाण्याचा उपयोग काय हे आता त्याचा जो आता अपव्यय होतो त्याच्यामुळे त्याची जी <coughs> तीव्रता आहे, त्याची जी कमी भासत आहे, त्याच्यामुळे त्याची किंमत कळते, त्याची जाणीव होते. आणि एकच मागणं असेल की लवकरात लवकर पाऊस येऊ दे आणि बळीराजावरती, निसर्गावरती तो लवकर प्रसन्न होऊ दे. आणि हे जे आटलेले झरे आहेत, आटलेल्या विहिरी आहेत, त्या लवकरात लवकर तुडुंब भरू दे आणि मस्त निसर्गाला परत नव्याने एक सौंदर्य येऊ दे, हेच मागणे निसर्गाकडे. आणि पावसा लवकर ये रे भावा. बाकी वातावरण तुम्ही बघू शकता. आणि आता थोडा परतीचा प्रवास, थोडं फ्रेश वगैरे होऊया आणि मग पुढे व्लॉग कंटिन्यू करणारच आहोत मित्रांनो. चला तर मग मंडळी, भेटू लवकरच. बाय. ते माकड, ते माकड, ते माकड, ते माकड, ते माकड,
हाय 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 दाना उदा
माकड, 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 ए माकड, ए माकड, ए माकडा.
दाना हे दाना दाना.
निसर्गाची किमया असलेलं असं माझं स्वर्गाहून सुंदर कोकण आणि या कोकणातल्या गुहागर तालुक्यातील तांबटवाडी खालचापाटमध्ये वसलेलं माझ्या आजोळ म्हणजे माझ्या मामाचं घर. गर्द हिरव्यागार झाडी माडी, फळबागा, फुलझाडं अशा टापटीप परिसरात जुनाट स्थापत्यकलेने घडवलेलं असं टुमदार कौलारू घर. पूर्वी अशी कौलारू घरं कोकणात सगळीकडे दिसायची, पण हल्ली या पुढारलेल्या जगात कोकणचा विकास झाला आणि इथली संस्कृतीही बदलत गेली. त्यात कौलारू घरांचाही विषय. आज मोजकी घरं सोडली तर कोकणात बहुतेकशी घरं गच्चीवाले स्लॅबची आढळतात.
कोकण कोकण आमचं कोकण, निसर्गाने जाते मन हे मोहून. कोकण कोकण आमचं कोकण, निसर्गाने जाते मन हे मोहून. कोकण घरे सारी कौलारू होती, कुडा नाही असते लाल काळी माती.
कोकणात घरांची एक बेसिक रचना आहे. तसंच हे घर. समोर खळा म्हणजे अंगण आणि अंगणात तुळस. खळा हा वर्षभराची जी पिकवणूक असते त्याचं सुकवान घालण्यासाठी किंवा लग्न समारंभ तसेच शिमग्यात पालखी खेळी नाचवण्यासाठी, गणपतीत पारंपरिक लोककला सादर करण्यासाठी या जागेचा वापर केला जातो. त्यानंतर येतो ते पडलोटा. पडलोटा ही जागा दोन विभागात विभागलेली असते. त्यात लोटा म्हणजे उंच चौकोनी बसायची जागा असते आणि लोटाच्या अगोदर येते ती जागा म्हणजे जी साधारण थोडीशी ओपन असते. त्याला पूर्वी म्हणजे फॉर एक्झाम्पल लाकडाची लांबसडक विंडो असायची, जेणेकरून ज्यातून खेळती हवा आत यावी. त्यानंतर माजघर आणि त्याच्या आजूबाजूला अडगळीची खोली, देवघर, इतर खोल्या ज्यात बिराडं नांदतात. बिराडं म्हणजे थोडक्यात जोडपी.
निसर्गाने जाते मन हे मोहून. अग पोरी जरा तू गावी येना, तू कोकणची मौजही घेना.
मागच्या बाजूला पडवी असते, त्यात जेवणाची खोली, त्या जेवणाच्या खोलीत चिरामातीची चूल, शिस्तबद्ध पद्धतीने रचलेली भांड्यांची मांडणी आणि शेवटी असते ते न्हाणीघर आणि घराच्या बाहेर असते ते शौचालय. असा हा माझ्या मामाचा चिरेबंदी वाडा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हो, आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन.
नाही असते लाल काळी माती.